गवळी वस्ती भागातील जय बजरंग तरुण मंडळानं शिवजयंतीनिमित्त डीजेचा वापर बंद करून वारकऱ्यांच्या वेशात मिरवणूक काढण्याचा निर्धार केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी आहे. शिवजयंतीच्या दिवशी धांगडधिंगा न करता विचारांचा जागर करा, मिरवणुकीत डीजेचा वापर करू नका असं आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं केलं आहे. या आवाहनाला प्रतिसाद म्हणून गवळी वस्ती भागातील जय बजरंग तरुण मंडळानं शिवजयंतीनिमित्त डीजेचा वापर बंद करून वारकऱ्यांच्या वेशात जंगी मिरवणूक काढण्याचा निर्धार केला आहे. याबाबत अधिक माहिती मंडळाचे प्रमुख चंद्रकांत पवार यांनी दिली.
व मर्या चौकात भागात डिजिटल लावतो, पण आम्ही आता मंडळाने असं ध्येय साध्य केले आहे की आम्ही डॉल्बीमुक्त मिरवणूक करणार. मिरवणूक करणार म्हणजे आम्ही आता जवळजवळ 400 ते 500 वारकरी आम्ही टाळकरी घेऊन संतांची भूमी आहे आपली महाराष्ट्र, या संतांचे विचार आपल्या सोलापूर शहरातील लोकांना जागृत करण्यासाठी आणि शिवाजी महाराजांचे ध्येय धरून लोकांना समृद्ध करण्यासाठी डॉल्बीचा विचार नाचून धिंगाणा घालण्याचा दृष्टिकोन लोकांच्या मनातून काढण्यासाठी किंवा या युवा पिढीच्या मनातून काढण्यासाठी आम्ही हे ध्येय धरून धारण केलेलं आहे आणि यानुसार आम्ही ही मिरवणूक काढणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराज चौक इथं शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याला 349 महिलांच्या हस्ते महाआरती होईल असं मंडळाचे उत्सवाध्यक्ष गुरुनाथ शिंदे यांनी सांगितलं.
पूर्णतः डॉल्बीमुक्त निघणार आहे आणि त्यात यावेळेस वारकरी संप्रदायाचा तुम्हाला मेळ दिसून येईल. या छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचे विचार हे समाजापर्यंत पोहोचण्यासाठी हा या डॉल्बीमुक्त मिरवणूक काढणे सध्याही काळाची गरज आहे. त्या अनुषंगाने चंद्रदादा पवार यांच्या आणि महादेवजी गवळी यांच्या मार्गदर्शनाखाली दैवत छत्रपती प्रतिष्ठानची मिरवणूक ही संपूर्णतः डॉल्बीमुक्त आणि समाजाला एक वेगळा संदेश देणारी निघेल.
या प्रसंगी लहू गायकवाड आणि विजय घुले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
गवळवस्ती तालीम संघाच्या वतीने व धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान व जय बजरंग तरुण मंडळ दैवत ज्या आमच्या भागातील प्रभाग 6 मधील जेवढेही शिवजन्मोत्सव मंडळांनी एकजुटीनं जो निर्णय घेतलेला आहे डॉल्बीमुक्त, त्या निर्णयास आम्ही सर्वजण पाठिंबा देऊन जो एक सोलापूर शहरात आदर्श घडेल असे छत्रपतींचे विचार पोहोचवण्याचा आम्ही सर्व मंडळांनी निर्णय घेतलेला आहे.
आमच्या मंडळाने ह्या वर्षी डॉल्बीमुक्त आमच्या भागातून पूर्ण जे डॉल्बीमुक्त जे कार्य आहे त्याला तर आमचा 100% पाठिंबा आहे व आम्ही गवळीशी तालीम संघ, धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठान आणि राजेश छत्रपती प्रतिष्ठान या तिन्ही मंडळाच्या हिशोबाने मी 18 तारखेला भारुडाचा कार्यक्रम ठेवला आहे. अकलूजची पार्टी आहे, महादेव शेंडे महाराज यांचं ठेवलेलं आहे आणि आपला 16 तारखेला तर गार्डन आप्पाबुवा सावळकर गार्डनमध्ये शिवरत्न शेट्टी यांचं व्याख्यानमाला आहे.
यावेळी अरुण घुले, महादेव गवळी, हेमंत पिंगळे, श्याम गांगर्डे, अनिल गायकवाड, सरफराज शेख, अनंत पवार, मनोज जगताप, शेखर कवठेकर, अरविंद गवळी, दादा गांगर्डे, सागर शिंदे, शंकर काळे, वैभव केदार, औदुंबर शिंदे, प्रभाकर मोरे, अमर गरड, अजय जगताप, सचिन कदम आदींची उपस्थिती होती.